मराठीच्या बद्दल जर आपण या नवोदयमध्ये विविध प्रकारचे प्रश्न असतात, त्या प्रश्नांना व्यवस्थित विचार करून आपल्याला सोडवावं लागतं. आज आपण या अंकांच्याच बाबतीत पुढील गणित सोडवूया पटापट आणि त्यांचा तुम्ही विचार करा. समजा आता दोन, चार आणि आठ यांच्या कसोट्या बघूया आपण. पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया. याच्या अगोदरचे जे काही मी तुम्हाला सांगितलं त्यावर काही अडचण असलं तर मला नक्की विचारा, मी त्या प्रश्नांचं तुम्हाला सोडवून सांगेलच. कसोट्यांचा तुम्हाला माहिती मी देतोय. पूर्ण संख्या आणि त्यावर चार मूलभूत क्रिया असतात, तर आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या ह्या यायला हव्या. तर आज आपण दोन, चार आणि आठच्या कसोट्यांची माहिती बघूया. विभाज्यतेच्या कसोट्या, दोनची कसोटी, दोनची कसोटी आपण आज बघणार आहे. पुन्हा पुन्हा ऐकल्यावर बघितल्यावर रिव्हिजन होतं आणि ती गोष्ट आणखी आपल्या स्मरणात राहते. दोनची कसोटी काय आहे? कोणत्याही समसंख्येला दोन्ही निश्चित भाग जातो आणि दोन आणि चार आणि आठ यांच्या जवळपास एकसारख्याच कसोट्या असतात. ज्या संख्येच्या एकक स्थानी, इथं लिहून देतो तुम्हाला वाटल्यास सोपी करून, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा व आठ यापैकी कोणताही एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो.
निशेष भाग जातो, भाग जातो म्हणजे पूर्ण भाग जातो. एवढं आपण लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजे हा ठीक आहे, तुम्हाला कळलं ना? तीन संख्यांना जर आठनं भाग जात असेल आठच्या कसोटीमध्ये, चारची कसोटी आपण बघितली, त्याच्या दोन संख्यांना एकक आणि दशक स्थानच्या संख्येला जर चारनं भाग जात असेल तर त्या संख्येला चारनं भाग जातो. जर त्याच्या एकक आणि दशक स्थान संख्येला शून्य स्थान असेल तरी त्याला चारनं भाग जातो. ठीक आहे, याच्या पुढे आपण उद्याला बघूया. आजच्यासाठी एवढंच. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही नक्कीच उद्याला आवर्जून विचारा. उद्याला बरोबर सात वाजता आपला पुन्हा नवोदय आणि स्कॉलरशिपचा तास होईल चालू. तुमच्या काही अडचणी असतील तर नक्कीच या चॅनलवर येऊन विचारू शकता. सात ते आठच्या दरम्यान आपण हा तास घेऊया. ठीक आहे, ओके, टाटा, बाय बाय. आलेल्या शंका तुम्ही विचारा, तुमच्या काही समस्या असतील तर आपण सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.